गीत रामायण म्हटलं की डोळ्यांसमोर दोन चेहरे उभे राहतात. एक म्हणजे बाबूजी अर्थात sudhir phadke आणि दुसरे ग. दी. माडगुळकर. या दोघांनी गीत रामायण हा एक अनमोल नजराणा भविष्यातील पिढीला देऊ केला. बाबूजींनी आजपर्यंत अनेक भावगीतं आपल्या भेटीला आणली, गीत रामायण आणलं, पण अर्थात त्यांचा हा संगीत प्रवास काही सोपा नव्हता आणि तोच संगीत प्रवास, तोच खडतर प्रवास Swargandharva Sudhir Phadke हा त्यांच्या बायोपिकमध्ये दिग्दर्शक योगेश देशपांडे यांनी आपल्यासमोर मांडलाय. असं म्हणतात की आपल्या मनातल्या भावना व्यक्त करण्यासाठी संवाद हा साधावाच लागतो, पण एखाद्या व्यक्तीला त्याच्या भावना या संवादातून मांडता येत नसतील तर मग संगीतातून किंवा गाण्यातून त्या आपण मांडू शकतो. त्या कशा, हेच बाबूजींच्या भावगीतांनी आपल्याला शिकवलं. Swargandharva Sudhir Phadke हा चित्रपट आज 1 मे महाराष्ट्र दिनी प्रदर्शित झालाय. आज जाणून घेऊयात या चित्रपटाबद्दल. बाबूजींनी गायक, गीतकार, संगीतकार म्हणून एक ओळख आपली निर्माण केली, पण ती ओळख निर्माण करणं, संगीताचा हा प्रवास त्यांनी इथपर्यंत पोहोचवणं खरं तर सोपं नव्हतं. एखाद्या कलावंताला त्याची कला लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी अपार कष्ट सोसावे लागतात. आजवर आपण बाबूजींना ऐकलंय, त्यांचं जगाच्या पाठीवर हे आत्मचरित्र आपण वाचलं आहे, पण त्यांनी सोसलेले कष्ट गायनासाठी, राष्ट्रासाठी त्यांनी जे काही कष्ट केलं ते ऐकून आपण जाणतो. ते प्रसंग कसे असतील हे आपण अनुभवले नाहीयेत. पण Swargandharva Sudhir Phadke हा चरित्रपट खरंच बाबूजींसोबत त्यांच्या संगीत प्रवासात आपल्याला घेऊन जातो. चित्रपटाच्या कथानकाबद्दल सांगायचं झालं तर सुरांशी लहानपणापासूनच असलेली ओळख वडिलांनी अधिक घट्ट करून देण्यासाठी राम फडके अर्थात sudhir phadke यांची गाठ वामनराव पाध्ये यांच्याशी बांधून दिली. वयाच्या 7व्या वर्षापासून राम फडके यांचा संगीत प्रवास सुरू झाला. त्यांनी गायन, संघ, राष्ट्रप्रेम या सर्व गोष्टी एकत्र बांधून आपलं जीवन कसं खडतरपणे जगलं, गायनाच्या कार्यक्रमासाठी गावोगावी ते कसे भटकले, दोन वेळेच्या जेवणासाठीच काय अगदी एक वेळेच्या जेवणासाठी देखील त्यांनी किती कष्ट सोसले. मुंबई संघाच्या शाखेतून त्यांनी न केलेल्या चुकीमुळे त्यांना बाहेर काढलं गेलं, पण राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे आद्य सरसंघचालक परमपूज्य डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांची भेट घेत त्यांच्यावरील आरोप हे कसे मिटले गेले आणि त्या क्षणापासून संघ, देशभरातील स्वयंसेवक यांनी sudhir phadke यांना त्यांच्या संगीत प्रवासात कशी मदत केली हे सारं काही अगदी या कथेच्या माध्यमातून, या चरित्रपटाच्या माध्यमातून अगदी सुरेलपणे सादर केलंय. मुळात बाबूजींचा जीवनपट असेल तर त्यात त्यांच्याच आवाजातील गाणी असतील तर तो खऱ्या अर्थाने बाबूजींचा biopic ठरेल, बरोबर ना? दिग्दर्शक योगेश देशपांडे यांनी अगदी तेच हेरून बाबूजींच्या सर्व गीतांची एक सुरेल गुंफण कथेच्या माध्यमातून सादर केली आहे. या चित्रपटाची कथा, पटकथा, संवाद आणि दिग्दर्शन योगेश देशपांडे यांनी लीलया सांभाळले. बाबूजींचा जीवनपट उलगडत असताना अगदी अचूक जागी त्यांची गाणी अगदी बॅकग्राऊंडला त्यांनी दिली आहे. तो क्षण त्यांनी जिवंत केलाय.
ते पाहताना प्रेक्षकांना अश्रू अनावर झाल्याशिवाय राहणार नाही आणि प्रत्येक वयोवृद्ध व्यक्ती जी चित्रपट पाहते ती पाहताना बाबूजींची गाणी गुणगुणल्याशिवाय देखील राहू शकणार नाही. योगेश यांचं एक विशेष कौतुक केलं पाहिजे ते म्हणजे त्यांनी बाबूजींच्या जीवनातील ठळक घडामोडी सिनेमॅटिक पद्धतीने मांडताना कुठेही अतिशयोक्ती होणार नाही याची विशेष खबरदारी घेतली आहे. दादरा नगर हवेली मुक्ती संग्राम असू देत, वीर सावरकर चित्रपट किंवा गीत रामायण या त्यांनी देऊ केलेल्या अलौकिक नजराण्यांना त्यांनी अगदी योग्यरित्या न्याय दिलाय. गीत रामायण म्हणजे प्रभू श्रीरामाला गदिमा आणि बाबूजींनी वाहिलेली एक सुरेल श्रद्धांजली. गदिमांच्या ओळी आणि बाबूजींच्या चालीतून रामभक्तांना गीत रामायणाचा सार समजतो. प्रभू श्रीरामाचे वर्णन, समर्पण, संयम, मित्रभाव अशा अनेक आयामांचे वर्णन गीत रामायणातील प्रत्येक गीतांमध्ये केले. शिवाय गीत रामायणाचे महाराष्ट्रभर कार्यक्रम कसे झाले, त्याला कोणकोणत्या दिग्गज मंडळींनी उपस्थित राहून दाद दिली हे देखील या चरित्रपटामध्ये अति उत्तमरित्या दाखवले. शिवाय बाबूजी आणि गदिमांची मैत्री कशी होती, त्यांच्या मैत्रीतून त्यांच्या नोकझोकमधून गाणी अतिशय उत्तमोत्तम गाणी त्यांनी श्रोत्यांना कशी देऊ केली हे अगदी उत्तमरित्या चित्रित केले. बाबूजींचं सावरकर प्रेम हे काय होतं, कसं होतं हे आपण जाणतोच, पण त्या पलीकडे त्यांच्यासाठी सावरकर काय होते हे देखील या चरित्रपटातून उत्तमरित्या आपल्यापर्यंत पोहोचवण्यात आले. त्यांनी केलेला वीर सावरकर चित्रपट तब्बल 1-2 वर्ष नव्हे तर 12 वर्ष त्यांनी घेऊन पूर्ण केला होता आणि त्यांनी तो सावरकरांना समर्पित केला. त्यासाठी दारोदार जाऊन त्यांनी देणगी कशी गोळी केली, त्यासाठी दारोदार जाऊन त्यांनी देणगी कशी गोळा केली हे प्रेक्षकांना यात पाहता येणार आहे. Swargandharv Sudhir Phadke या बाबूजींच्या जीवनावर आधारित चरित्रपटामध्ये तरुण वयातील भूमिका आदिश वैद्य यांनी अप्रतिमरित्या साकारली आहे आणि वयाची 40 उलटल्यानंतरचे बाबूजी अभिनेते आणि गायक sunil barve यांनी उत्कृष्टरित्या साकारले. बाबूजींसाठी संगीत प्रेम काय होतं हे आपल्या अभिनयातून सुनील यांनी प्रेक्षकांपर्यंत नक्कीच पोहोचवले. तर ललिताबाई फडके यांची भूमिका mrunmayee deshpande हिने अगदी उत्तम निभावली आहे. गदिमांच्या भूमिकेतील सागर तळाशिलकर, आशा भोसले यांच्या भूमिकेतील अपूर्वा मोडक, माणिक वर्मा यांच्या भूमिकेतील सुखदा खांडकेकर यांनी त्यांच्या व्यक्तिरेखांना अगदी योग्य न्याय दिलाय. मुळात हा चरित्रपट अधिक मनाला स्पर्शून जातो तो यातील गाण्यांमुळे, कारण प्रेक्षकांना पुन्हा एकदा त्याच दिग्गज कलाकारांच्या आवाजातील प्रत्येक गाणी ही अनुभवता आली. शिवाय ती रेकॉर्ड कशी झाली असतील याचं चित्रणही त्यांना या चित्रपटाच्या माध्यमातून अनुभवता आले. संपूर्ण चरित्रपटामध्ये दूरदर्शन वाहिनीवर प्रतिमा आणि प्रतिभा हा एक मुलाखतीचा कार्यक्रम होता. त्याच्यामध्ये बाबूजींची मुलाखत शंकर वैद्य यांनी घेतली होती. त्याच्यातूनच प्रेरणा घेत संपूर्ण चरित्रपटामध्ये ती मुलाखत देखील दाखवण्यात आली आहे. याशिवाय बाबूजींच्या या संगीतमय प्रवासामध्ये त्यांच्यासोबत जोडलेले पुण्यातील किंवा इतर साहित्यिक असू देत किंवा संगीत क्षेत्रातील इतर दिग्गज कलाकार असू देत, त्यांची आणि त्यांची ओळख कशी होती, त्यांचे ऋणानुबंध कसे होते हे अधिक दिसले असते तर अजून मनाला ती गोष्ट भावली असती आणि अजून चित्रपट रंजक झाला असता. बाबूजी म्हणजे गीतरामायण, बाबूजी म्हणजे भावगीत, बाबूजी म्हणजे वीर सावरकर चित्रपट, बाबूजी म्हणजे कुटुंबाप्रती वात्सल्य असलेलं एक उत्तम व्यक्तिमत्व, बाबूजी म्हणजे निस्सीम राष्ट्रभक्त. बाबूजींची ही सर्व वलय या चरित्रपटामध्ये अगदी उत्तमरित्या दाखवली आहेत. Swargandharv Sudhir Phadke या चित्रपटात तुम्हाला बाबूजी खऱ्या अर्थाने अनुभवायचे असतील तर नक्की हा चित्रपट जाऊन तुम्ही पहा. भावगीतांचा नजराणा संगीतक श्रोत्यांना देऊ करणाऱ्या बाबूजींना शतशः नमन. Swargandharv Sudhir Phadke हा चरित्रपट तुम्ही पाहिला नसेल तर चित्रपटगृहात जाऊन नक्की पहा. तुम्हाला बाबूजींबद्दलच्या काही आठवणी सांगायच्या असतील तर त्या देखील तुम्ही आमच्यापर्यंत तुमच्या या कमेंटच्या मार्फत पोहोचवा आणि त्यासाठी MahaMTBच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, Facebookवर आम्हाला लाईक आणि फॉलो करा आणि हो, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भेटूयात पुन्हा एकदा. धन्यवाद.